नमस्कार, मी अंजली कांबळे, राहणार BT Kawade road. माझं वय 44 आहे. मला पाईल्सचा खूप वर्षापासून त्रास होता. ॲक्च्युली मला 23 वर्षापासून हा त्रास होता. मी भरपूर ट्रीटमेंट केले, ऑपरेशन पण केलं, पण तरी पण मला काहीच फरक एवढा पडला नाही. तात्पुरताच तो पाईल्सचा जो इश्यू आहे तो तेवढ्यापुरताच राहायचा, त्याच्यानंतर परत तो त्रास द्यायचा मला. मग मी जास्त तिथं लक्ष दिलं नाही, कामामध्ये व्यस्त असल्यामुळे मी जास्त करून त्या गोष्टीला जास्त इग्नोर करत गेले आणि नंतर ते हळूहळू वाढत गेलं. तेव्हा मी अजून दुसऱ्या तिसऱ्यांदा 2-3 वेळा सुद्धा मी ट्राय केले, गोळ्या वगैरे घेतल्या आयुर्वेदिक, ज्या नॉर्मल आपण घेतो त्या शारंगधरच्या, पण मला काही त्याच्याने सुद्धा एवढा व्यवस्थित रिझल्ट आला नाही. एक दिवस माझ्या वडिलांनी फेसबुकवर डॉक्टर राम तीर्थे 30+ आयुर्वेदिक क्लिनिक ह्याच्याबद्दल त्यांना नोटिफिकेशन आलं. त्याच्यामध्ये त्यांनी सगळं बघितलं तर त्यांनाही ऑलरेडी हा त्रास होताच फिशरचा, त्यांचंही ऑपरेशन झालं होतं, पण त्यांनाही तेवढं काही फारसा फरक पडला नव्हता. त्याच्यानंतर मग त्यांनी हे फेसबुकमध्ये जे ॲड बघितलं 30+ आयुर्वेदिकचं, मग ते इथे आले आणि इथे येऊन त्यांनी ट्रीटमेंट घेतलं. विदिन त्यांना 8 ते 10 दिवसामध्येच त्यांना रिझल्ट आला. मग त्यांनी मला सांगितलं की तू सुद्धा तिथेच ट्रीटमेंट घे तुझी, तुलाही फरक वाटेल. आणि मी तिथं ADR therapy start केली, ट्रीटमेंट माझी स्टार्ट केली. मला 16 दिवसाच्या आतच मला भरपूर रिकव्हरी आहे आणि मला खूप बरं वाटतंय आता. माझं ट्रीटमेंट अजून कंटिन्यू आहे आणि मला भरपूर फरक आलेला आहे.